आई तुळजाभवानी कुलस्वामिनी छत्रपती शिवाजी महाराज यांना परवंदन करून लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे मित्र आणि मोठ्या भावासारखे श्रीकांतदादा शिंदे यांना जय महाराष्ट्र. याच पीठावर आपल्या बीड जिल्ह्याचे बीड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार योगेशजी भैया क्षीरसागर, अमरजी नाना नाईकवाडे, अविनाश जाधव, सुमित कोळपे आणि व्यासपीठ मी जे जे आपल्याला जे योगेश भैयांना का साथ द्यायची आणि का मतदान करायचे, कारण एक योगेश भैयासारखा सुशिक्षित उमेदवार आपल्याला भेटतोय. मला वाटत नाही की विधानसभेमध्ये यांच्या एवढा सुशिक्षित उमेदवार दुसरा कोणी असेल येणाऱ्या विधानसभामध्ये. आणि बीडचा जर आपल्याला जर काही विकास करायचा असेल, एक तुम्हाला सांगायचं तात्पर्य झालं तर आज भैया ज्या पोझिशनला आहेत त्या व्यक्तीला आमदार व्हायची पण आवश्यकता नाही, ते स्वतः काही करून विधान परिषदेवर पण जाऊ शकताय. पण ती व्यक्ती स्वतः आज का विधानसभा लढतायत की त्यांना कुठेतरी आपल्या बीडचा विकास करायचा आहे. बीड मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या खूप चांगला आहे, फक्त या मतदारसंघाचं पाण्याचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि भैया मी तुम्हाला जे तुमच्यासोबत काम करतोय, तुम्हाला हे पाण्याचं जे नियोजन करण्यासाठी तुमची मला गरज लागणार आहे, म्हणून मी तुमच्यासोबत आज काम करतोय. आणि तुमच्यासारखा म्हणजे म्हणजे उच्च शिक्षित उमेदवार आणि काहीतरी विजन आहे तुमच्याकडं, म्हणून आम्ही तुमच्यासोबत आज आहोत. आणि आज आपल्याला एक एक उमेदवार शिंदे साहेबाला महत्त्वाचा आहे. जर शिंदे साहेब जर परत मुख्यमंत्री जर बनवायचे असतील तर योगेश भैया क्षीरसागरला आपल्याला निवडून आणल्याशिवाय पर्याय नाही. आजची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे की बीडमध्ये आपल्या सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे ऊसतोड जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्या जिल्ह्यामध्ये आपल्याकडे औद्योगिक क्षेत्र नाही आहे. ते जर औद्योगिक क्षेत्र जर निर्माण करायचं असेल तर आज योगेश भैयाचे, उदय सामंत साहेबाचे काय संबंध आहेत मला माहिती आहेत. त्यांच्यामार्फत आपण एम I D सीचा चांगला विकास करू शकतो, उद्योगधंदे आणू शकतो. आणि उद्योगधंदे बीडमध्ये का येऊ शकतात, कारण की आपल्याकडं मुळात ऊसतोड कामगार जास्त असल्यामुळे एक लाख रुपयामध्ये आपला ऊसतोड कामगार वर सहा महिने ऊस तोडतो. तर त्या बीडमध्ये बाबा आपल्या कामगारची संख्या खूप आहे आणि कमी का काम कमी पैशामध्ये आपले लोक काम करू शकतात. त्याच्यामुळं बीडमध्ये औद्योगिक क्षेत्र लवकर झपाट्याने विकसित होऊ शकतं. पण ते माणसांचं विजन पाहिजे. आज माझ्या गावापासून मी सुरुवात केली आहे. आज माझ्या गावातले लोक आहेत, माझ्या गावाला जायला पहिले एक पाऊण तास लागायचा, आज भैयासाहेब पंधरा मिनिटात माझ्या गावाला बार्शी नाक्यावर आम्ही जातोय. गावातले रस्ते आहेत, आज पांदन रस्ते आहेत, लोकांना जायला रस्ता सुद्धा नव्हता, तो रस्ता मी वीस फुटाचे सिमेंट रस्ते केले. आज माझ्या गावाला पाण्याची परिस्थिती बिकट आहे, पण आजची परिस्थिती जशी आहे तशी माझ्या गावची परिस्थिती मी एक वर्षानंतर जसं पावसाळ्यात आहे तसं मी उन्हाळ्यात असणार. आणि इमामपूर एक हे मॉडेल हे महाराष्ट्रातलं मॉडेल म्हणून तयार करणार आहे. ते मॉडेल तयार करण्यासाठी
काय नको.
हा मॉडेल तयार करण्यासाठी भैयासाहेब तुमची आम्हाला मदत लागणारच आहे. जसं मी इमामपूरचं मॉडेल तयार करायचं तसंच आपल्याला बीड विधानसभाचं सुद्धा मॉडेल तयार झालं पाहिजे. आणि हे मॉडेल तयार करण्यासाठी फक्त आपल्याकडे पाच वर्षे खूप जास्तच होत आहेत. पाच वर्षामध्ये भैयासाहेब आपण जर दोघांनी मिळून काम केलं तर शंभर टक्के आपण गावाचा आणि मतदारसंघाचा कायापालट करू शकतो. दुसरी, आता मला तुमच्यावर शंभर टक्के विश्वास आहे की तुम्ही कुठल्याही कार्यकर्त्याकडून कुठल्याही कामामध्ये टक्केवारी घेणार नाहीत आणि काम व्यवस्थितरित्या करून घेतात, हा माझा विश्वास आहे. आज मला पण या गोष्टीचं वाईट वाटतं, मी आज शिंदे साहेबांसोबत आहे. आज पाथर्डी शेवगावचं उदाहरण दिलं, तिथं मी आज सी एम साहेबाकडून मोनिकाताई राजळे असतील त्यांना दोनशे कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मी साहेबाकडून घेऊन दिली. आज आपल्या बीडमध्ये पाण्याची काय बिकट अवस्था आहे. जर भैया आमदार झाले, सी एम साहेब जर परत एकनाथ साहेब मुख्यमंत्री झाले तर बीडचा पाण्याचा सुद्धा आपण प्रश्न कायापलट करू शकतो. दुसरं भैयासाहेब, आम्ही तुमच्यासोबत एक निस्वार्थपणे आमची टीम, युवा सेनेची टीम तुमच्यासोबत अहोरात्र काम करते. तसंच आता येणारी जिल्हा परिषद आहे भैयासाहेब, येणारी जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तुम्ही याच्यामध्ये आम्हाला मदत, आमच्या कार्यकर्त्यांना, कार्यकर्ता तर माझा कुणीच नाही पण हे सहकारी माझे जे आहे ह्या भावांना तुमची त्यावेळेस मदत झाली पाहिजे. जशी आम्ही निस्वार्थपणे केली तशी तुम्ही निस्वार्थपणे मदत करा. आणि दुसरं, परत आपल्याला धनंजय मुंडे साहेब आहेत, धनंजय मुंडे साहेब परत पालकमंत्री होतील, परत आपल्याला विकास त्यांच्याकडून आहे करायचा ही अपेक्षा आपण त्यांच्याकडून ठेवू. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठल्याही कार्यक्रमात नव्हते नाना फुले. अगदी व्यवस्थित कार्यक्रम काय असतो, मला वाटतं शिवसेनेचा असा कार्यक्रम बीडला कधी झाला नसेल, एवढा नीटनेटका
ए,
आणि देखना,
थांब की तू.
शिस्तीत. आणि जी आम्ही कल्पना केली होती त्याच्यापेक्षा बराच मोठा कार्यक्रम अगदी काही महिन्यांपूर्वीच सक्रिय राजकारणात युवा सेनेचे मराठवाड्याचे निरीक्षक आणि आमचे सहकारी मित्र इमामपूरला ज्यांनी
हॅलो, कार्यक्रमात आहे, तुम्हाला नंतर फोन करतो.
मुंबईच्या वर्षावर इमामपूरचं नाव ज्यांनी कोरलंय तेही डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मनात असलेलं एक नाव म्हणजे बाजीरावजी चव्हाण.
ए याला पुढचं मधीच बघायला लागलंय राव.
जसं सरकारमध्ये काही गडबड झाली होती मध्यंतरी आणि गुजरात मार्गे मंदिर कुठलं होतं आपलं बाजीराव? गुजरात मार्गे कुठं गेले होते? गुवाहाटी. आणि अनेक घडामोडी त्यावेळेस झाल्या आणि त्यावेळेस सगळ्याच्या नजरेत बीड जिल्ह्याचे बाजीराव कायम मुख्यमंत्र्यांसोबत त्या ठिकाणी दिसले. काय झाडी काय डोंगर. आजच्या कार्यक्रमास ज्यांची उपस्थिती आहे आणि ज्यांनी गत पाच वर्षात झालेला सर्व अहवाल आणि कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना ज्यांनी मदत केली त्यांना कशा प्रकारे यातना भोगावं लागल्या याची विस्तृतपणे मांडणी केली असे नगरपालिकेतील आमचे सहकारी अमरनाना नाईकवाडे या ठिकाणी उपस्थित, बाळासाहेबजी किशोर, सौ सुमनताई गोरे, सरपंच मोरगावचे आमचे सहकारी लिंबाजीराव जाधव, रत्नमालाताई आंधळे, संदीपजी सोनोने, डॉक्टर शार्दूल भनगे, श्री अजय सुरवसे, सूरजजी चुंबडे, अविनाशजी जाधव, सुमित कोळपे, शुभमजी कातांगळे, डॉक्टर रमेश शिंदे, विठ्ठलजी हंगे, सौ सुरेखाताई माने, मोठ्या संख्येने उपस्थित युवा फौज अगदी कमी वेळेमध्ये एवढी मोठी फौज आपण उभा केली आणि प्रामाणिक फौज ही निस्वार्थीपणे आपल्या साथीला आज आलेली आहे.
हो सर, हो. त्याला त्याला बाजूला सरकावं थोडं. हां, थोडं इकडं सरक म्हणा जरा. थोडं थोडं आज सरक ना, इकडं सरक ना, बस.
आणि मला वाटतं जसं नानांनी सांगितलं इथं भाजप, शिवसेना, रिपाई आणि आदरणीय अण्णांचा पाठिंबा यामुळं एक चांगलं चित्र बीड विधानसभेमध्ये गेलंय. कारण की मागच्या काळात झालेला किंवा न झालेला जो अनुशेष आहे, जे विकासच झाला नाही, त्याची पूर्तता करण्यासाठी सगळ्यांनाच ती गरज आज वाटली आहे की कुठेतरी चांगले व्यक्ती राजकारणात आले पाहिजेत आणि चूक जी मागच्या वेळेस झाली त्यामुळं किती मोठं नुकसान हे आपल्या मतदारसंघाचं झालंय. बीड शहर हे जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळं सगळे सरकारी ऑफिस इथं आहेत. मग त्यात कलेक्टर ऑफिस असो, तहसील असो, कोर्ट असो, जिल्हा परिषद असो, आणि विधानसभा क्षेत्रातील मग नगरपालिका असो, पंचायत समिती असो, या सगळ्या ऑफिसेसमध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या पाच वर्षामध्ये निवडून आलेल्या आमदारांनी कुणासाठी तिथं धाव घेतली नाही कधी कुणाची अडचण सोडवण्यासाठी, पण प्रत्येक जागी एक एक आपला प्यादा तिथं सोडला आणि संध्याकाळचं रोजचं कलेक्शन हे आमदारापर्यंत जायचं. हे पाच वर्ष हे सत्र बीड जिल्ह्याने आणि महाराष्ट्राने पाहिलंय. आज आपण जर विचार केला तर एकही मोठा प्रकल्प हा आपल्या मतदारसंघातनं शहरी ना ग्रामीण भागात आलाय आणि प्रत्येकाला त्रास, कुठं पवन चक्कीवाल्याकडून टक्केवारी मागायची, बिल्डिंग काम, बिल्डर लॉबीचं जे काम आहे तिथं त्यांना त्रास द्यायचा, अधिकारी कर्मचारी सरकारचे त्यांचे विरुद्ध तक्रारी आणि एल क्यू मांडायचे आणि परत त्यांच्याकडनं पैसे घेऊन हे पत्र परत घ्यायचे. जमिनीचे फेरफार सुद्धा मला विचारल्याशिवाय करायचे नाही अशा सूचना तहसीलदाराला द्याव्या. असा पहिला आमदार हा देशाने पाहिला असेल. आणि म्हणून सर्वपक्षीय एकता आज या ठिकाणी पाहायला भेटली. सगळे निस्वार्थपणे आपण कामाला लागलात. मोठी शक्ती शिंदे साहेबांची आज आपल्यासोबत आलेली. अनेक कामं बाजीराव त्यांचे सहकारी मग शार्दूल असतील, वैद्यकीय कक्ष काय असतं आणि वैद्यकीय मदत काय असते ही महाराष्ट्रातल्या अनेक गरजूवंत रुग्णांना मंगेशजी चिवटे, बाजीरावजी चव्हाण आणि त्यांच्या टीमनं या ठिकाणी दाखवली. आणि बीड जिल्ह्यातील, बीड शहरातील रुग्णांना मोठा आधार या ठिकाणी तुम्ही उभा केला. या प्रसंगी मला सांगावंसं वाटेल की सर्वांची एवढी मोठी साथ आहे, माझ्यावरही मोठी जबाबदारी आज येऊन पडली. विधानसभा क्षेत्रात चांगलं वातावरण आहे. आम्ही शहर ग्रामीण भागात फिरत असताना लोक स्वागत करतात, उत्साहात आहेत, कार्यकर्ते उत्साहात आहेत. तुमच्या सर्वांना सामावून घेणं ही पण पुढची कसरत राहणार आहे. पण या निवडणुकीनंतर ज्या ज्या निवडणुकी होणार आहेत त्या सर्वसामान्याच्या कार्यकर्त्याच्या निवडणुकी आहेत, त्या त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच न्याय देण्याची भूमिका ही महायुतीचा एक जबाबदार घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करेल.
ए अरे.
याच्या बाबतीत आपण काही शंका मनात ठेवू नका. जे काही उद्या चालून एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला बजेट येईल, आम्ही बजेट आणू, त्या त्या ठिकाणी नक्कीच आपल्याशी चर्चा करून आपले लोकसुद्धा, आपली गावंसुद्धा, सर्व गावं तर सर्वांचीच आहेत, पण जर इमामपूर मॉडेल तयार होत असेल आणि हा मॉडेल तयार झाल्यानंतर एक कुठंतरी आपण तयार करत असतो आणि त्याला पाहून सगळे तिथली व्यवस्था पाहून इतर आसपासच्या खेडेगावांना सुद्धा एक स्फूर्ती येते, प्रेरणा भेटते.
एवढं मध्ये मध्ये करायला लागले.
त्या प्रकारे इमामपूर मॉडेलची जी आपली संकल्पना आहे त्याला येणाऱ्या काळात आम्ही सगळे, मीच एकटा नाही, आम्ही सगळे मिळून त्याला सहकार्य करू आणि इमामपूर चांगलं झालं तर परिसर हळूहळू इतर गावांना त्याची लागण होईल आणि एक चांगल्या प्रकारचं काम जे आपण हाती घेतलं त्याला स्वच्छ मनाने हातभार लावण्याचं काम, विकासाच्या बाबतीत झुकतं माप टाकण्याचं काम माझ्यातर्फे येणाऱ्या काळात केलं जाईल, हे वचन मी आज आपल्याला सर्वांसमोर देतो. नगरपालिका, जिल्हा परिषद ज्या निवडणुकीचा आपण संदर्भ दिला त्या त्या ठिकाणी त्या त्या वेळेसची परिस्थिती, सर्वेज निवडून येण्याची क्षमता, या सगळ्या गोष्टीचा विचार करून नक्कीच सगळी ताकद एक जागी राहिली तर निवडून येतात कॅन्डिडेट आणि त्या प्रकारे पूर्ण ताकद लावून पुढच्याही निवडणुका आपल्याला आणल्या तर केंद्र, राज्य आणि लोकली एका विचाराचं सरकार असलं तर आपल्याला निधीसुद्धा व्यवस्थित येईल आणि सर्वसमावेशक काम या मतदारसंघात उभा करता येईल. या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत कमी वेळेत आपण जे केलंय आणि शिवसेनेची इथली झालेली परिस्थिती पाहता येणाऱ्या काळात बाजीरावांकडे मोठी जबाबदारी येऊ शकते. आज मला हे संकेत इथं उपस्थित जी गर्दी आहे ती तुमच्याकडं आस लावून पाहते. त्यांना माहिती आहे की बाजीराव असा व्यक्ती आहे जे
हलू नका.
शिंदे साहेबांच्या हृदयाजवळच आहे. त्यांना स्वतःचा लोभ नाही, काही वैयक्तिक स्वार्थासाठी राजकारण नाही. इथं कार्यकर्ता जगावा, मोठा व्हावा, त्यासाठी मुंबईहून निधी पाठवणं, वारंवार इथल्या व्यक्तींसोबत संपर्कात राहणं. मी सुद्धा अनेक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, अगदी इज्तेमामध्ये सुद्धा त्यांचे स्टॉल पाहिले. बाजीराव आणि त्यांची टीमचे सदस्य त्या त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, इतर व्यवस्था असेल, प्रत्येक धर्माच्या कार्यामध्ये ही टीम अग्रेसर असते आणि याचा नक्कीच फळ आणि मोठी जबाबदारी येणाऱ्या काळात आपल्यावर येईल. त्यावेळेस सुद्धा त्या कामासाठी सुद्धा आजच मी आपल्याला शुभेच्छा देतो. येणारे दोन दिवस येणारे दोन दिवस महत्त्वाचे आहेत मित्रांनो. आपण दोन दिवस आमच्यासाठी द्यावेत. जास्तीत जास्त मतदान स्वतःचं, परिवाराचं, मित्रपरिवाराचं, फोनची कॉन्टॅक्ट लिस्ट चाळून बघा. जे जे लोक आपल्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांना संपर्क साधून येणाऱ्या वीस तारखेला परवाच्या दिवशी पहिल्या मशीनवर चार नंबरला घड्याळाचं चिन्ह आहे. जास्तीत जास्त मतदान बटन दाबून चिन्हासमोरील आपण आशीर्वाद रूपी द्या. जे काही आपण आम्हाला देताल त्याची परतफेड दहा पटीनं येणाऱ्या पाच वर्षात हे शिवसैनिकांसाठी करून दाखवेल, याचं वचन आज बाजीराव आणि सर्व उपस्थितांच्या समोर देतो. आणि एवढा मोठा चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल बाजीरावजी चव्हाण, त्यांचे सर्व सहकारी यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी जेवणाचा लाभ घेऊनच इथून मग बाहेर निघावं ही सुद्धा विनंती आपल्याला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.